हॅलो हॅलो, जरा थांबा विलासराव. अरे थांबा जरा 2 मिनिट. एकदम धरा बघ चला आणि जाग्या उभं राहून नुसत्या जोरात धरून एकदम बढ्या 100 तरी असू अडचण नाही काय. ए अडचण ए धरा झाले का? ए झाले का बघा. लाडकी कमी संताची ओ लाडकी कमी संताची. चकाचकत चकत लाडकी कमी संताची ओ लाडकी कमी संताची. मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडकी कमी संताची, लाडकी कमी संताची. लाडकी कमी संताची, लाडकी कमी संताची, लाडकी कमी संताची, ओ लाडकी कमी संताची, लाडकी कमी संताची, ओ लाडकी कमी संताची. मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, लाडकी कमी संताची.
भौत सुकृताची जोडी, भौत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमादेवी वरा, बाप रखुमादेवी वरा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरे,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरे,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरे ठेवूनिया,
करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया.
तुळसी हार गळा कासे पितांबर,
हार गळा घातले पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
हार गळा घातले पितांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान,
निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान.
मकर कुंडले गणपती श्रवणे,
मकर कुंडले गणपती श्रवणे,
मकर कुंडले गणपती श्रवणे,
मकर कुंडले गणपती श्रवणे.
कंठे कौस्तुभाने विराजित,
कंठे कौस्तुभमणे विराजितो, कंठे कौस्तुभमणे विराजितो.
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा घातले पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा घातले पितांबर.
आवडे निरंतर हेच ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
हॅलो, ज्ञानेश्वरी घ्या बरं का. ज्ञानेश्वरी आता दिंडी पुढे जाईल. ज्ञानेश्वरी राहील.
हॅलो, संतोष बोराडे ताबडतोब माहिती हजर. संतोष बोराडे.
नाही नाही, काय त्याला मग तुम्हाला किती वेळ सांगितलं आम्ही, पण काय त्याला करायला अजिबात आता तुमचं नियोजनात काय फुटणार नाही, फक्त माईक ती पत्नीवाल्यांच्याकडे द्या. हा आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुखा, तुका म्हणे माझे हेची सर्व सुखा,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन त्रिमुख आवडीना, पाहिन त्रिमुख आवडीना, पाहिन त्रिमुख आवडीना, पाहिन त्रिमुख आवडीना, तुळशी हार गळा काचे पितांबरा. हॅलो हॅलो, जरा थांबा विलासराव. अरे थांबा थांबा जरा मी एकदम धरा बघू बरं त्याला. आणि जाग्या उभं राहून नुसत्या जोरात धरू. एकदम सगळ्या 100 जरी असू अडचण नाही काय. ए अरे ठेवू ए धरा झाले का? ए झाले का बघा. हा लाडकी कमी संताची ओ लाडकी कमी संताची. ठेका ठेक्यात ठेक्यात. हा लाडकी कमी संताची ओ लाडकी कमी संताची. मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडकी कमी संताची, लाडकी कमी संताची.
बघायचं बरं का. बाहेरगावचं पब्लिक तिथं महाप्रसाद घेण्यासाठी बसलेला आहे. सर्व तरुण मंडळी तिथं वारकऱ्यांनी
हॅलो, पत्रावळी उचलल्यानंतर टायलीमध्ये टाका बरं का, खाली कोणीही पत्रावळी टाकू नका.
बाय करा, बाय सगळ्यांना बाय करतो का तू? हाताने कसं करतो?
हॅलो,
हा दीदी, बाय, छोटं बाय.
कागद गोळा करून ठेवा बरं का, तो माझा सावध ते कागद काढा.
अले ले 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 अले ले ले, हाच हाच हाच, थोडा स्माइल करा. हा चला.
कमी संताची ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लाडकी लेक मी संताची ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची ओ लाडकी लेक मी संताची. मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडकी लेक मी संताची हो लाडकी, लाडकी लेक मी संताची हो लाडकी लेक मी संताची. हो हो हो. आता पहिली बाजूला चला आणि नवीन नुसतं फक्त नुसतं धरा, नुसतं धरा.
लाडकी लेक
मी संताची ग लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची ग लाडाची लेक मी संताची.
हो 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 हो. आता एक विशेष फुगडी होती बरं का. आमच्या रेखा मॅडम आल्यात का? ए रेखा मॅडम कुठे त्या?
चला, हा चला चला.
चला.
हात असो.
हात कर ना वरती कर. या मस्त. स्माइल करायची, थोडं स्माइल कर.
स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे.
हा, त्याला आता खाली उभं करू.
संत ना दाद्या इकडे या असं.
चल त्या साईडून जाऊया, चल.
ओ वारकरी चला.
पाण्याची बॉटल आणा पाहिजे. नाही नाही, त्याचं गरम पाणी आहे ना. नाही, बॉटल आहे त्याची, तिथं खाली ठेव. आलो.
वा ए सगळ्यांनी बाग उभा करा, उभा करा, उभा करा.
ये इकडे, चल इकडे. ये तिकडे ना.
काय कर विठ्ठल विठ्ठल करायला.
सोनुडी ये
तिकडे बघ, पप्पांकडे बघ.
ये या
थांबा, तसंच, हा तसंच जाऊ दे पुढं. हा
ये ये बेटा, ये ये, चला.
कुठे गेली टोपी घेतली ना. चला
हॅलो, तरुण मंडळींनी जरा कागद आणि नेट एका साईडला वडा बरं का. कागद नेट एका साईडला वडा आणि मध्ये पंगत बसवू नका. दोन्ही साईडला पंक्ती बसवा, फिरायला येत नाही. हॅलो,
आमचा वारकरी आहे बारका. चला हा, चला.
हॅलो, आणि राहिलेल्या लोकांनी बसून घ्यायचे बरं का. इकडे मंदिरापासून वरच बसायचे, इकडे खाली बसू नका. मंदिरापासून वरच्या साईडला सगळ्यांनी बसून घ्या.
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची ग, लाडकी लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची, ओ लाडाची लेक मी संताची. मजवर कृपा भूतांची, मजवर कृपा भूतांची, मजवर कृपा भूतांची, मजवर कृपा भूतांची. लाडकी लेक मी संताची, ओ लाडकी लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची, ओ लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची, ओ लाडाची लेक मी संताची, ओ.
आवडे निरंतर हेची ध्यान, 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 आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा
कासे पितांबर, तुळसी हार.
हे तुझा पदर धर.
कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा.
हॅलो हॅलो, जरा थांबा विलासराव. थांबा थांबा, 2 मिनिट. एकदम धरा बरोबर चला. आणि जाग्यावर उभं राहा नुसत्या दोरा धरून. एकदम सगळ्या 100 जरी असेल अडचण नाही काय. ए अडचण नाही. ए धरा झालंय का? ए झालंय का बघा. लाडकी लेक मी संताची, ओ लाडकी लेक मी संताची. टाका ठेक्यात ठेक्यात.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडकी लेकमी संताची, लाडकी लेकमी संताची.